माजी राज्यमंत्री बच्चू कडू याच्या माध्यमातून सध्या पुऱ्या महाराष्ट्रात राजो शेतकऱ्यासाठी तितंबाच तितंबा चालू आहे ना. तर चंद्रपूर तालुक्यात, चंद्रपूर जिल्ह्यातल्या खांबोळा गावात आज बच्चू भाऊन रस्त्यावरच तितंबा केल्याच्या लय मोठा गोंधळ तयार झाला. चला पा पुरी बातमी काय आहे तर.
बापापर्यंत आणि आता आत्तापर्यंत आमच्यापर्यंत येत आहे. आम्ही सगळे घाट्यात होतो. बहिणीचं, पोरीचं किंवा आमच्या भावाचं लग्न आलं तर त्याचे विकत विकत घेऊन आतापर्यंत चाललं, अंगावर कर्ज घेऊन. एखादा जरी बिमार पडला तरी आम्हाला बकरी विकावं लागतं, नाही तर गाय विकावं लागतं. आता गाय विकता येत नाही, त्याच्यावरही बंदी आली, कारण गाय कापता आली नाही पाहिजे, गाय कापली नाही पाहिजे, हे आमचं आहे, आम्ही त्या मताचं आहे. गाय म्हणजे आमच्या शेण खताले सबसिडी द्यायचा विचार करत नाही आणि आम्ही पाहतोय गायीला, आम्ही पाहतोय दुधाला भाव नाही, तिकडे कुठल्याही प्रकारची व्यवस्था नाही. आम्ही रासायनिक खताले सबसिडी देतो पण शेण खताले सबसिडी देत नाही. नेपाळमध्ये सेंद्रिय शेतीला आम्ही पाहतोय खताले सबसिडी दिल्या जातं, पण आम्ही मात्र फॅक्टरीत निर्माण झालेल्या सगळ्या वस्तूचे भाव वाढवले आणि आमचे भाव. तुम्ही बसा, बस. थोडं मागे मागे सरका, मागे मागे सरका. खर तर घरी बसलेले जे शेतकरी आहे, जे या नंतर तुमच्या हाती आम्ही पाहतोय आता सूट कमी करण्याचा विचार सरकार करत असेल तर या सगळ्या याच्यामध्ये लुटीमध्ये कोणाचा हिस्सा जास्त होता? तुम्हाला जास्त लुटलं भाऊ, तुम्हाला घासले, तुमचं डिझेल असेल, पेट्रोल असेल, साबण असेल, या सगळ्या गोष्टीवर लुटीतून आम्ही पाहतोय प्रचंड ताप आणि आपण त्याच्या 10% पण इथं नाही आहे. आम्ही का मारल्या जातो, आम्ही का मरतोय, आम्हाला का भाव भेटत नाही, त्याचं कारण असं आहे का हे काही साले डरपोक घरी बसलेले आहे म्हणून. ते डरपोक जर बाहेर निघाल तेव्हा शेतकरी आम्ही पाहतो सरकार एका दिवशी झुकल्याशिवाय राहणार नाही, एका दिवशी झुकल.